एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Amravati जिल्ह्यातील युवा कलाकारांना, वक्तृत्वशैली असणाऱ्या युवकांना आणि विज्ञान हे आवड असणाऱ्या युवकांना शासनातर्फे एक व्यासपीठ मिळणार आहे. Amravati शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन क्रीडा विभागातर्फे करण्यात येत आहे. युवकांच्या मनात कला, लोकगीत म्हणजे फोक सॉंग्स, लोकनृत्य म्हणजे फोक डान्स, वक्तृत्व म्हणजे ऑरेटरी कॉम्पिटिशन, काव्यलेखन म्हणजे पोएट्री रायटिंग, कथालेखन म्हणजे स्टोरी रायटिंग आणि विज्ञान म्हणजे सायन्स याप्रती आवड निर्माण करण्यासाठी शासनातर्फे युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. यामध्ये वक्तृत्व स्पर्धेमुळे युवकांची बौद्धिक क्षमता वाढत असते आणि युवकांना आपल्या कलाप्रेमला समोर नेण्याचा एक मार्गही मिळते. जिल्हास्तरीय युवा महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी पंधरा ते एकोणतीस वयोगटाची अट असून यात कोणी पण पार्टिसिपेट करू शकतात. त्याकरिता जास्तीत जास्त युवकांनी जिल्हास्तरीय युवा महोत्सवात सहभागी व्हायला पाहिजे. यावर्षी शहरात जिल्हास्तरीय युवा महोत्सव एकोणवीस नोव्हेंबर रोजी जिल्हा क्रीडा संकुल Amravati येथे आणि विमलाताई ऑडिटोरियम म्हणजे शिवाजी सायन्स कॉलेजचे ऑडिटोरियम येथे होणार असून सकाळी दहा ते सहापर्यंत स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. युवा महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी एकोणवीस नोव्हेंबरपर्यंत म्हणजे युवा महोत्सव सुरू होण्याच्या आधीपर्यंत पार्टिसिपेट करता येणार आहे. यावर्षी युवा महोत्सवामध्ये लोकगीत, लोकनृत्य, चित्रकला, वक्तृत्व, काव्यलेखन, कथालेखन आणि विज्ञान प्रदर्शनी म्हणजे सायन्स एक्झिबिशन या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे विजेते विभागस्तरीय आणि त्यानंतर राज्यस्तरीय युवा महोत्सवाला राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. यावेळी जिल्हास्तरीय युवा महोत्सवात उत्कृष्ट सादरीकरणाला पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे आणि त्यावेळी तीन विजेत्यांना कॅश प्राईज आणि प्रमाणपत्राने सन्मानित करण्यात येईल, अशी माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यांनी दिली आहे.
उद्या दिनांक एकोणीस नोव्हेंबरला Amravati जिल्ह्यामध्ये जिल्हा युवा महोत्सवाचे आयोजन होत आहे. त्या आयोजनाकरता ते आयोजन विमलाताई शिवाजी शिक्षण संस्थेचा विमलाताई हॉल, जिल्हा क्रीडा संकुल आणि शिवाजी सायन्स कॉलेज या ठिकाणी तीन ठिकाणी वेगवेगळे इव्हेंट्स घेण्यात येतील. त्यामध्ये गायन, नृत्य, विज्ञान प्रदर्शनी आणि कौशल्य विकास या सर्व इव्हेंटमधून ज्या मुलांचा फर्स्ट, सेकंड, थर्ड नंबर येईल त्यांना रोख रक्कम दिल्या जाईल आणि त्याचबरोबर विभागीय अकोला येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेकरता त्या स्पर्धकांची निवड केली जाईल. येत्या बारा जानेवारीला दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि लातूर या ठिकाणी राज्यस्तरीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या इव्हेंटमध्ये सहभागी होणाऱ्या मुलांना पुढच्या स्पर्धेकरता सुद्धा पाठवण्यात येईल आणि त्या सर्व स्पर्धक जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये सहभाग वाढावा या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील सर्व युवकांना जे चौदा पंधरा ते एकोणतीस वर्ष वयोगटातील युवक असतील त्यांनी या युवा महोत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असे मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.